श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की टिळा हा का लावावा आणि लावताना तो नेमका कोणत्या बोटाने लावावा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये टिळाला म्हणजेच मंगल टिळकला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे शास्त्रीय दृष्टिकोनातून बघितले असता टिळा म्हणजे त्रिपुंड, टीका, टिकली या सर्वांचा सरळ सरळ संबंध हा आपल्या मस्तिष्काशी म्हणजे डोक्याशी असतो. मनुष्याच्या दोन्ही भुवयांमध्ये ज्या स्थानावर आपण टीका लावतो तेथे आज्ञाचक्र स्थित असते. या चक्रावर लक्ष केंद्रित केल्यास साधकाचे मन पूर्ण शक्तिसंपन्न होते. त्याला चेतना केंद्र असे सुद्धा म्हणतात. या ठिकाणी टिळा लावल्याने आज्ञाचक्र जागृत होते. त्यामुळे आपल्या मनामध्ये धार्मिकता, सज्जनता निर्माण होऊन ज्याही गोष्टी आपण बघतो, ज्याही गोष्टी आपण ऐकतो त्या तशाच्या तशा आपल्या लक्षात राहतात. त्याचप्रमाणे म्हणूनच हा टिळा हा लावायचा असतो. तर हा टीका लावताना कोणत्या बोटाने लावावा हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तर पूजेच्या वेळी टीका लावताना अनामिकेने म्हणजेच रिंग फिंगरने टीका लावावा. जेवताना जर का आपण जेवणाऱ्या मंडळींना टीका लावत असू तर दोन बोटाने म्हणजेच अनामिका व मधातल्या बोटाने तो टीका लावावा. त्याचप्रमाणे पितरांची पूजा जर का आपण करत असू तेव्हा पितरांच्या पूजेसाठी टीका लावताना तर्जनीने म्हणजेच अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने टीका लावावा. त्याचप्रमाणे ऋषीमुनींना टीका लावायचा असल्यास, ब्राह्मणांना ऋषीमुनींना टीका लावायचा असल्यास तो करंगळीने लावावा, तो अतिशय शुभ असतो. या सर्व गोष्टी तर आहेतच, त्यासोबतच आपल्याला याही गोष्टींकडे लक्ष ठेवायचे असते. म्हणजे सपिंड श्राद्ध विधीच्या वेळी पितरांना किंवा ब्राह्मणांच्या हाताला लावायचे गंध तर्जनीने म्हणजेच अंगठ्या शेजारचे जे बोट असते त्याने त्यांना टीका लावावा आणि स्वतःला मधल्या बोटाने तर देवाला अनामिकेने लावावा. त्याचप्रमाणे जपाची माळ ओढतानाही तिच्यातील मणी तर्जनीने ओढू नये, कारण ते पितरांचे बोट आहे. पितरांना तर्पण करतानाही पाणी अंगठ्यावरून न सोडता तर्जनीवरून सोडावे. तर्जनी म्हणजेच अंगठ्या शेजारील बोट. अशा प्रकारे आपल्याला टिळा का लावावा आणि तो लावताना कोणत्या बोटाने तो टिळा कोणाला लावावा याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.